नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण ज्या महामानवाची आठवण काढतो तो फक्त एक नेता नव्हता, तो होता विचारांचा ज्वालामुखी, न्यायाचा पहारेकरी आणि स्वाभिमानाचा सूर्य. सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिन. चला तर मग कोणताही विलंब न करता आजच्या महापरिनिर्वाण दिनाच्या हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी व्हिडिओला सुरुवात करूया. धर्म नाही जात नाही मानवतेचा मंत्र दिला. धर्म नाही जात नाही मानवतेचा मंत्र दिला. अज्ञानाची रात्र हटवून ज्ञानाचा सूर्योदय केला. शिकायला उभं राहायला हक्क दिला जिवंतपणी. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम आज या महापरिनिर्वाण दिनी. प्रिय विद्यार्थ्यांनो, आजचा दिवस हा फक्त एका महापुरुषाला आठवण्याचा दिवस नाही. आजचा दिवस आहे एका युगपुरुषाच्या विचारांना नव्याने उजाळा देण्याचा, एका महामानवाच्या मार्गावर पुन्हा चालण्याचा, एका प्रकाशपुंजाच्या किरणांना आपल्या आयुष्यात उतरवण्याचा. आज सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिन, एक असा दिवस ज्या दिवशी भारताने एक सूर्य गमावला, पण त्याची प्रकाश किरण आजही प्रत्येक भारतीयाला मार्ग दाखवत आहेत. तो सूर्य म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कल्पना करा विद्यार्थ्यांनो, एका लहानशा मुलाला शाळेत वेगळं बसवलं जातंय, त्याच्या हाताला पाणीही देत नाहीत, त्यांच्या मानवी अस्तित्वालाच नाकारलं जातंय. तो कुणाकडे पाहतोय स्वीकाराच्या एका थेंबासाठी, पण त्याला मिळतं फक्त अपमान. पण त्या अपमानातूनच पण त्या अपमानातूनच जन्म घेतो एक प्रश्न, मी कमी का आहे? आणि त्या प्रश्नातूनच जन्म घेतो एक महापुरुष, भीमराव रामजी आंबेडकर. लहानपणी मिळालेलं दुखणं त्यांनी कधी शाप मानलं नाही. ते त्यांच्या आयुष्याची जिद्द बनलं, प्रेरणा बनलं, शक्ती बनलं. जगाने त्यांना तोडलं, पण त्यांनी स्वतःचं अंतरंग कधी मोडू दिलं नाही. इतिहासातील प्रत्येक क्रांतीचा जन्म एका वेदनेतूनच होतो आणि त्या वेदनेतूनच उभा राहिला एक भीम. शाळेपासून महाविद्यालयापर्यंतची त्यांची यात्रा ही फक्त शिक्षणाची नव्हती, ती होती स्वतःला घडवण्याची आणि समाजाला नव्याने आकार देण्याची. त्यांच्या घरात दिवा नव्हता, पण त्यांचं मन उजेडानं भरलेलं होतं. पुस्तकं खरेदी करायला पैसे नव्हते, पण ज्ञानाची भूक अमर्याद होती. रात्री उशिरापर्यंत वाचन, अभ्यास, चिंतन, लेखन ते स्वतःला घडवत होते, कारण त्यांना माहीत होतं व्यक्ती घडली तर समाज घडतो. त्यांची जिद्द इतकी प्रखर होती की जग त्यांच्यासमोर नतमस्तक झालं. ज्याला आपल्या गावात पाणी मिळालं नाही तो जगातल्या सर्वोत्तम विद्यापीठातून पीएच डी मिळवतो. कोलंबिया विद्यापीठात आंबेडकरांचं तेज असं होतं की प्राध्यापक म्हणत, हा मुलगा फक्त विद्यार्थी नाही, हा विचारांची क्रांती आहे. हा मुलगा फक्त विद्यार्थी नाही, हा विचारांची क्रांती आहे. त्या क्रांतीनेच पुढे भारताचं भवितव्य बदललं. शिकायला झुंजला, जगाशी लढला, अंधार फोडून तो प्रकाश झाला. भेदभावाची भिंत ज्याने कोसळवली तो भीमराव मानवतेचा इतिहास झाला. तो भीमराव मानवतेचा इतिहास झाला. विद्यार्थ्यांनो, आज जेव्हा तुम्ही अभ्यास टाळता, आळस करता, झोपेत वेळ घालवता, तेव्हा एकदा बाबासाहेबांचा विचार करा, ज्यांना शिक्षणासाठी अपमान, अपमानासाठी संघर्ष, संघर्षासाठी अनंत झुंज करावी लागली. पण त्यांनी एकच गोष्ट कधी सोडली नाही, ते म्हणजे शिकणं. हानिकारक परिस्थितीतही ज्ञानाची ज्योत जिवंत ठेवणं हेच त्यांच्या आयुष्याचं सर्वात मोठं शस्त्र होतं. संघर्षाच्या मार्गावर त्यांनी जगाशी जितका सामना केला, तितकाच सामना स्वतःच्या मनातील वेदनांशीही केला. पण तरीही ते म्हणायचे, जिंदगी में आगे बढ़ना है, तकलीफों को ताकद बनाओ. वेदना तुम्हाला घडवतात, मोडत नाहीत. आणि मग एक दिवस आला जेव्हा एका अपमानित मुलाच्या हातात राष्ट्राचं सर्वात मोठं कार्य सोपवलं गेलं, भारतीय संविधान निर्मितीचं कार्य. हे फक्त जबाबदारी नव्हती, हा एक संघर्षाचा विजय होता. जगाला दाखवून देण्याचा क्षण होता. ज्याच्यावर अत्याचार झाले तोच न्यायाचा सर्वात मोठा वाहक बनू शकतो. ज्यांनी जेव्हा पेन उचललं ना विद्यार्थ्यांनो, तेव्हा त्या पेनातून शब्द नव्हते वाहत, तर शतकानुशतकांच्या यातना, वेदना, अन्याय आणि अन्यायावरच्या लढाया हे सगळं वाहत होतं. त्या शाईत पिढ्यांची स्वप्न होती, त्या पानांवर माणुसकीचा सुवास होता. इतिहासातील कोणत्याही देशाचं संविधान इतकं शक्तिशाली, न्यायप्रिय आणि मानवी मूल्यांनी परिपूर्ण नव्हतं, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलं. न्यायासाठी ज्वाला पेटली, न्यायासाठी ज्वाला पेटली, समतेसाठी शब्द उजळले, समतेसाठी शब्द उजळले आणि त्या शब्दांतून भारत नावाचं नवीन भविष्य जन्माला आलं. पूर्वीचा भारत आणि संविधानानंतरचा भारत यात जमीन आसमानाचा फरक होता. जिथे मानवतेला जागाच नव्हती तिथे त्यांनी समतेचं सिंहासन दिलं, समाजातील दुर्बलांना आवाज दिला, महिलांना अधिकार दिले, कामगारांना हक्क दिले, शिक्षण हे सर्वांसाठी खुलं केलं. ते फक्त नेता नव्हते, ते क्रांती होते. ते फक्त नेता नव्हते, ते क्रांती होते.
ओळ ओळ जणू दीप पेटला समानतेचा, ओळ ओळ जणू दीप पेटला समानतेचा, शब्द शब्द झाला कवच न्यायाचा. संविधानाच्या पानांतून उठला नवा भारत, साक्षीदार आहे इतिहास बाबासाहेबांच्या युगाचा. विद्यार्थ्यांनो, बाबासाहेबांनी दिलेलं संविधान म्हणजे फक्त कागदाचे पानं नाहीत, ते म्हणजे तुमच्या भविष्याचा पासपोर्ट आहे, तुमच्या स्वप्नांचं कवच आहे, तुमच्या स्वाभिमानाची ओळख आहे. पण तेवढ्यावर ते थांबले नाहीत. त्यांनी समाजमन बदलवण्यासाठी हजारो भाषणं केली, हजारो भाषणं केली, हजारो आंदोलनं उभी केली. जिथे कोणाला न्याय मिळत नव्हता तिथे ते स्वतः जाऊन न्याय मिळवून द्यायचे. तुम्ही त्यांची भाषणं ऐकलीत तर जाणवेल, तो आवाज फक्त शब्द नाही, तो आवाज फक्त शब्द नाही, तो आवाज म्हणजे एक गडगडाट होता. तो आवाज ऐकून झोपलेले समाज जागे होत. तो आवाज ऐकून भीतीचं बळ मोडून पडलं. तो आवाज ऐकून हजारो लाखो लोकांनी आयुष्य बदललं. तो आवाज आजही थांबलेला नाही, कारण त्या आवाजाचं प्रतिध्वनी तुमच्यातही घुमतंय. होय प्रिय विद्यार्थ्यांनो, तुमच्यातच एक लहानसा आंबेडकर आहे. त्याचं रूप कधी तुमच्या मेहनतीत दिसतं, कधी तुमच्या जिद्दीत, कधी तुमच्या स्वप्नांत, कधी तुमच्या धडपडीत. प्रश्न एवढाच, तुम्ही त्या आंबेडकराला जाग करता की झोपू देता? शिका, कारण शिक्षण तुम्हाला सन्मान देतं. मेहनत करा, कारण मेहनत तुम्हाला घडवतं. नीतिमत्तेनं जगा, कारण तेच खरा स्वाभिमान आहे. आणि अन्याय विरुद्ध उभे राहा, कारण तेच बाबासाहेबांनी शिकवलं. तेच बाबासाहेबांनी शिकवलं. नाही गेले ते, ते जिवंत आहेत श्वासात, संविधानात, न्यायात, प्रत्येक क्रांतीच्या आवाजात. जोवर अन्यायावर उठतो भारताचा मान, तोवर बाबासाहेबांचं विचार युग राहील अखंड महान, अखंड महान. आता त्या दिवसांची आठवण. सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न. भारत शांत झाला, ढग जमले, हवा थांबली, आकाशही रडत होतं, कारण भारताचा सूर्य अस्ताला गेला होता. पण विद्यार्थ्यांनो, सूर्य मावळतो पण त्याचा प्रकाश मावळत नाही. बाबासाहेबांचं शरीर गेलं, पण त्यांचे विचार, त्यांची क्रांती, त्यांची शिकवण आजही जिवंत आहे. प्रत्येक शाळेत, प्रत्येक पुस्तकात, प्रत्येक मनात, प्रत्येक पिढीत. नाही, ते गेले नाहीत, ते प्रत्येक धडपडीत जगतात. जोवर माणुसकीचा सूर्य उगवतो तोवर बाबासाहेब धगधगत राहतात. महापरिनिर्वाण दिन म्हणजेच दुःखाचा दिवस नाही. महापरिनिर्वाण दिन म्हणजे दुःखाचा दिवस नाही, तो संकल्पाचा दिवस आहे.
संकल्प शिकण्याचा, मोठं होण्याचा, न्यायाने जगण्याचा, स्वाभिमानाने लढण्याचा आणि समाजाला बदलण्याचा. हीच बाबासाहेबांना खरी श्रद्धांजली आहे. त्यांनी दिलेलं विचारांचं विश्व आपल्या कृतीत उतरवणं ही आपली जबाबदारी आहे. प्रिय विद्यार्थ्यांनो, आज इथून निघताना फक्त एकच वाक्य मनात ठेवा. तुम्हाला थांबवू शकणारी शक्ती जगात नाही, जर तुमच्या मनात बाबासाहेबांचा विचार आहे. उंच भरारी घे, पंख तुझेच आहेत. उंच भरारी घे, पंख तुझेच आहेत. मोठे स्वप्न पहा, तेज तुझ्यात आहे. बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावर चाल, कारण भविष्यातला तू एक शक्तिशाली भारत आहे. जय भीम, जय भारत. बालमित्रांनो, बाबासाहेबांचे विचार हे फक्त इतिहास नाही, तो आपल्या प्रत्येक पावलाचा मार्गदर्शक आहे. समता, शिक्षण आणि न्याय यांचा दिवा सतत पेटत ठेवणं हीच आपल्या सर्वांची खरी जबाबदारी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी Varsha Dnyandeep चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचं प्रत्येक समर्थन आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.